नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे Sarvodaya ACADEMYच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, आपण आजपासून सुरू करतोय आरंभ सिरीज, की या आरंभ सिरीज मध्ये आपण डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करणार आहोत. म्हणजेच काय, आगामी ज्या दोन हजार पंचवीस पासून राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये होणार आहे, जसं की युपीएससीच्या धर्तीवरती राज्यसेवा देखील प्रिलिम प्रिलिमची जी एक्झाम्स असेल, प्रिलिम्स जी असेल ती एमसीक्यू पॅटर्न मध्ये असेल आणि मेन्सची एक्झाम कशी असेल, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असेल. आता त्यामध्ये तुम्हाला कशा स्वरूपामध्ये मेन्स आन्सर रायटिंग करता आलं पाहिजे या अनुषंगाने आपण हा अभिनव उपक्रम आपल्या Sarvodaya ACADEMYच्या प्लॅटफॉर्मवरती सुरू करतोय. बघा, या सिरीजला आपण आरंभ असं यासाठी नाव दिले कारण की दोन हजार पंचवीसच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी ही एक चांगली सुरुवात असेल म्हणून आरंभ हे या सिरीजला नाव दिलेलं आहे. बघा, आपण शक्यतो करून जीएस साठीचे असतील किंवा ऑप्शनल सब्जेक्ट असतील त्या दोन्ही सब्जेक्टच्या किंवा दोन्ही पॅटर्नच्या अनुषंगाने ही सिरीज रन करणार आहोत. बघा, काही कालावधीसाठी आपण जॉग्राफीचे क्वेश्चन्स बघू, काही आपण हिस्ट्रीचे क्वेश्चन्स बघू, आपण वेगवेगळ्या विषयांचे क्वेश्चन्स असेच बघत राहणार आहोत. बघा, आज आपण जॉग्राफी या विषयातील महत्वाचा टॉपिक आणि त्याच्यावरती कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो आणि एक्झॅक्ट तुमचं आन्सर कसं असलं पाहिजे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. बघा, पुन्हा एकदा तुमचं आरंभ सिरीज मध्ये सहर्ष स्वागत आहे. बघा, सर्वोदय प्लॅटफॉर्मवरती असाच अभिनव उपक्रम तुमच्यासाठी डेली सुरू असणार आहे. स्क्रीनवर तुमच्यासमोर पहिल्यांदा क्वेश्चन तुम्हाला दिला जाईल. बघा, स्क्रीन व्हिजिबल असेल. प्रश्न पहिल्यांदा तुमच्या स्क्रीनवर असेल, इंग्लिश आणि मराठी बाय लँग्वेज असणार आहे, लक्षात घ्या. प्रश्न बघा, महत्वाचा कंटेंट असणार आहे कोणता, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरीवरचा प्रश्न आहे. मुद्दा समजला असेल. प्रश्न काय विचारलाय तर कॉन्टिनेंटल ड्रिफ्टच्या सिद्धांतावरून तुम्हाला काय लक्षात येतं, काय समजतं आणि त्याच्या बाजूने मुख्य पुराण पुराव्यांवरती तुम्हाला चर्चा करायची आहे. बघा, शंभर शब्दांमध्ये पाच गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये जसे आपण थेरॉटिकल युनिव्हर्सिटीचे पेपर लिहायचो त्याच प्रकारचे प्रश्न असतात, फक्त एक्झाम कॉम्पिटिशनच्या अनुषंगाने आपल्याला ते लिहायचे असतात आयोगाच्या धर्तीवरती. बघा, what you do what do you understand by the theory of continental drift and discuss the main evidences, बरोबर का, it's favour. मुद्दा लक्षात आला एकंदरीत. आता इथं केव्हाही बघा, लक्षात ठेवा, केव्हाही ज्यावेळेस तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी तयारी करणार आहात, आन्सर रायटिंग करणार आहात, एमसीक्यू ची प्रॅक्टिस जशी तुम्ही आतापर्यंत पॅटर्न मध्ये करत होतात तशीच प्रॅक्टिस करायची, परंतु तुम्हाला डेली आन्सर रायटिंग करता आलं पाहिजे. तुम्ही जेवढा जेवढा कंटेंट रीड करताय त्या कंटेंटवरती क्वेश्चन तुम्हाला फॉर्म करता आला पाहिजे आणि सोबत त्याच क्वेश्चन वरती तुम्हाला कशा स्वरूपाचं आन्सर लिहिता आलं पाहिजे किंवा आन्सर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, मग ते आन्सरला टच तुमचा आयडियल आन्सर सोबत असणं अनिवार्य आहे.
बघा, या सिरीजमध्ये तुम्हाला आन्सरमध्ये कोणते कोणते घटक असले पाहिजेत, इथं मी तुम्हाला कम्प्लीट डेटा शिकवणार नाही, पण तुमच्या आन्सर रायटिंग मध्ये कशा स्वरूपाचे मुद्दे घटक असले पाहिजेत हे महत्वाचं आहे, हेच आपल्याला याच्यामध्ये डिस्कस करायचं आहे. बघूया एकंदरीत या प्रश्नाचं उत्तर लिहिताना आपल्या हे तर लक्षात आलं की प्रश्न लक्षात आला, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी, ज्याला आपण काय म्हणतो महाद्वीपीय किंवा खंडांचं काय वहन, इकडून तिकडे वहन झालेलं, याच्यावरती आपल्याला चर्चा करायची. फॉर एक्झाम्पल महाद्वीपीय प्रवाह सिद्धांत आहे, ज्याला आपण कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी म्हणतो. हा सिद्धांत पहिल्यांदा तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये लिहायचा असतो. म्हणजे काय, आन्सरची सुरुवात करताना तुमची स्ट्रॅटेजी किंवा तुमचा दृष्टिकोन आणि अप्रोच कसा असला पाहिजे. बघा, ज्यावेळेस तुम्ही आन्सर रायटिंग करणार आहात त्यावेळेस आन्सरची सुरुवात तुम्ही इंट्रोडक्शननी करा, त्यामध्ये तुमच्या उत्तराचा परिचय द्या आणि त्या परिचयामध्ये प्रश्नात जो मुद्दा विचारला गेलाय त्याच्यावरतीच हायलाइट करायचंय तुम्हाला, लक्षात ठेवा. आता काय विचारलं होतं तुम्हाला प्रश्नामध्ये, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरीवरून किंवा या सिद्धांतावरून तुम्हाला काय समजतं, बरोबर आहे का? मग थोडीशी माहिती कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी बद्दल तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये लिहावी लागेल. आणि मेन बॉडीमध्ये काय असेल तर त्याच्या फेवरमध्ये तुम्हाला काय लिहायचे, पुरावे सादर करायचे, एव्हिडन्सेस लिहायचे. मग तुमच्या अँसरच्या मेन बॉडीमध्ये ह्या कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरीच्या किंवा या सिद्धांताच्या समर्थनार्थ तुम्हाला काही पुरावे उदाहरण दाखल देणं अनिवार्य असणार आहे. आणि शेवटी असेल तुमचं कन्क्लुजन. म्हणजे तुमच्या अँसर रायटिंगचा एक स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, इंट्रो असेल, लक्षात घ्या इंट्रोडक्शन, नंतर तुमची येईल मेन बॉडी, मेन बॉडी म्हणजे अँसरची मेन बॉडी, लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये अँसर लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचं येणार आहे कन्क्लुजन. मुद्दा लक्षात घ्या. ओके, सिरीजची सुरुवात आहे, सिरीजचा हा पहिलाच प्रश्न आहे म्हणून आपण थोडंसं याला स्लोली प्रोसेसमध्ये घेणार आहोत. बघा, इंट्रोडक्शन, मेन बॉडी, कन्क्लुजन. मग इंट्रोडक्शन मध्ये आपण या प्रश्नाच्या सुरुवातीचा जो डेटा असणार आहे, प्रश्न असणार, त्याच्याशी निगडीत काही इंट्रोडक्शन देणार आहे कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी बद्दल आणि त्याच्यानंतर एव्हिडन्सेस आणि कन्क्लुजन करणार आहोत. समजा आता कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी बद्दल जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ही जी कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरीचा जो सिद्धांत आहे या सिद्धांताच्या बद्दल ओहापोह करायला झालं तर अल्फ्रेड वेगनर या सायंटिस्टची तुम्हाला खूप सारी मदत होणार आहे, कारण की त्यांनी जे सिद्धांत मांडलेत त्या सिद्धांतांच्या आधारे आपल्याला ही थिअरी स्पष्ट करायची असते. मग याच्यामध्ये किंवा या महाद्वीपीय प्रवाह म्हणा किंवा कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट ही ड्रिफ्ट थेरी म्हणा, याची मूळ संकल्पना अशी आहे की आता कशी पृथ्वी तलावरची जे पृथ्वीवरती जेवढे खंड आहेत, जे सात खंड आहेत, जसं की युरोप असेल, आशिया असेल, साऊथ अमेरिका असेल, नॉर्थ अमेरिका असेल, हे जे खंड आहेत हे खंड काही वर्षांपूर्वी एकच भूभाग होते अशी संकल्पना आहे. आणि पृथ्वीच्या अंतर्गत हालचाली असतील किंवा बाह्य कारक असतील त्याच्यामुळे काय झाले रे, हे खंड एकमेकांपासून दूर दूर जात आजचे अस्तित्वात असणारे सात खंड तयार झाले. ही संकल्पना आहे किंवा हा मुद्दा या जर्मन भूवैज्ञानिकांनी म्हणजे अल्फ्रेड वेगनर यांनी मांडला होता. लक्षात येते का? म्हणजे हा जो महाद्वीपीय किंवा खंडीय विस्थापनाचा जो सिद्धांत आहे हा कोणी मांडला, या जर्मन भूवैज्ञानिक अल्फ्रेड नोबेल यांनी मांडला. बघा, प्रश्नाची उत्तर सुरुवात करताना इंट्रोडक्शन मध्ये तुम्हाला व्यवस्थित इंट्रोडक्शनच तुमच्या उत्तराचं सांगत असतं की तुम्हाला या टॉपिक बद्दल किंवा त्या मुद्द्याबद्दल तुम्हाला सखोल नॉलेज असणार आहे. मुद्दे सुद्धा अशाच अनुषंगाने आपल्याला पुट करायचे असतात. आता पुढे बघा, वेगनरच्या मते काय होतं, हा जो सगळा भूभाग आहे जो विभागलेला सात खंडांमध्ये आणि इतर काही सागरी बेटांमध्ये विभागलेला हा जो भूभाग आहे तो भूभाग काही वर्षांपूर्वी एकत्रच होता सर्व भूभाग, आणि त्याला नाव काय होतं तर त्याला पॅन्जिया स्वरूपात, त्याला नाव काय होतं, पॅन्जिया नाव होतं. लक्षात ठेवा, जो जमिनीचा भूभाग एकत्र असेल तो पॅन्जिया आणि रिमेनिंग राहिलेला जो पाण्याचा भूभाग असतो, सॉरी पाण्याचा जो प्रदेश असेल त्याला पॅन्थाल्स असं म्हटलं होतं. बरं, तो मुद्दा येईल तुमच्या पुढे. बघा, यासाठी वेगनर यांनी काय केलेले आहेत, अनेक पुरावे सादर केले. बघा, यांनी सादर केलेले पुरावेच आपल्याला व्यवस्थित मांडायचे आहेत. इथं संपते आपली इंट्रोडक्शन. अजून याच्यामध्ये काही मुद्दे आपल्याला लिहिता येण्यासारखे आहेत, बघूया. आता कालांतराने काय झालं, या पृथ्वीवरती बघा हे सगळे खंड असे एकत्र होते, बरोबर आहे का. त्याला नाव काय दिलं, पॅन्जिया. त्याला नाव काय दिलं, पॅन्जिया असं नाव होतं, बरोबर आहे का. आणि हा जो बाकीचा प्रदेश आहे पाण्याचा, इथं वॉटर आहे, या वॉटर बॉडीला नाव काय दिलं, पॅन्थाल्सा दिलं, बरोबर आहे का. परंतु कालांतराने काय झालं, पृथ्वीच्या अंतर्गत किंवा बाह्य शक्तींमुळे काय झालं, हे जे भूभाग आहेत या भूभागांचे तुकडे पडायला सुरुवात झाली. हा मुद्दा महत्वाचा आहे. हे तुकडे बदलायला सुरुवात तुकडे पडायला सुरुवात झाली आणि त्यांचं मूळ स्थान बदलायला सुरुवात झाली आणि हे भूभाग एकमेकांपासून दूर ढकलले जाऊ लागले. हे आला तुमचा इंट्रोडक्शन बस पार्ट, बरोबर का. आणि हे अनेक त्याचे भूभाग काय झाले, एकाचे दोन झाले, दोनाचे अधिक झाले, असं करत करत आत्ताचे हे सात खंड असतील आणि सोबतची काही सागरी बेटं असतील, ही तयार झाल्याचं आपल्या लक्षात येऊन जाणार आहे. त्यांनी एक्झॅक्टली आपलं जे मूळ स्थान आहे ते मूळ स्थान सोडलेलं दिसून येणार आहे. बघा, या डायग्राम मध्ये शक्य तेवढा प्रयत्न करायचा ज्यावेळेस तुम्ही जॉग्राफी विषयाचे आन्सर रायटिंग करणार आहात, ग्राफ्स असतील, ओके, चार्ट्स असतील, टेबल्स असतील, शक्य तेवढ्या प्रमाणात ग्राफ्स ड्रॉ करायला शिका किंवा त्याचं प्रॅक्टिस डेली बेसिसवरती करत राहा, तुम्हाला त्याचा आन्सर रायटिंग मध्ये खूप फायदा होणार. बघा, इथं काही मिलियन इयर्स अगो म्हणजे दोनशे पंचवीस मिलियन दोनशे पंचवीस मिलियन इयर्स अगो बघा सुरुवात कसं होतं, हा सगळा कॉन्टिनेंट, सगळा भूभाग, जमिनीचा सगळा तुकडा कसा होता रे, एकच तुकड्यात होती जमीन. मुद्दा लक्षात येतोय? त्याला नाव होतं पॅन्जिया आणि बाकीचा भाग काय होता तुम्हाला सांगितलं पॅन्थाल्साचा होता. मुद्दा क्लिअर. पुन्हा काही वर्ष लोटलीत, दीडशे मिलियन इयर्स अगो बघा काय कंडिशन होती, याचे दोन तुकड्यांमध्ये विभाजन झालं, म्हणजे इक्वेटोरियलच्या उत्तरेचा भाग आणि दक्षिणेचा भाग, नॉर्थ साइड आणि नॉर्थ आणि साऊथ. बघा नॉर्थ साइडला जो भूभाग गेला त्याला नाव होतं लॉरेशिया. काय नाव होतं त्याला? लॉरेशिया नाव होतं किंवा अंगारा भूमी असं सुद्धा म्हटलं जातं. बघा हे आन्सर मध्ये तुम्हाला समजण्यासाठी मी गोष्टी डिस्कस करतोय, परंतु तुम्हाला आन्सर मध्ये या गोष्टी नमूद करायच्या, त्या कशा नमूद करायच्या ते पण मी तुम्हाला सांगेन. बघा सुरुवातीला दोनशे पंचवीस मिलियन इयर्स अगो एकच भूखंड, त्याचे दोन तुकडे झाले, वरचा दक्षिण सॉरी उत्तर भागाचा लॉरेशिया किंवा त्याला अंगारभूमी म्हणतो, इथली अंगारभूमी किंवा अंगाराभूमी, अंगाराभूमी.
आणि दक्षिणेकडची गोंडवाना, लक्षात ठेवा. आणि भारत हा या गोंडवानाचाच भाग आहे. तो कसा बघा, दीडशे मिलियन इयर्स अगोचं झालं. नंतर बघा शंभर मिलियन अगो काय झालं, हा जो वरचा लॉरेशिया आहे उत्तर उत्तर ध्रुवातला किंवा उत्तर गोलार्धातला, लॉरेशियाचे तीन भाग झाले, दोन भाग झाले. पहिला नॉर्थ अमेरिका आणि युरेशिया, म्हणजे युरोप आणि आशियाचा एक मिक्स म्हणजे एकत्र खंड तयार झाला. आणि खाली जे दक्षिणेला होते दक्षिण गोलार्धातील, त्याच्या एकाच खंडाचे तुकडे भरपूर पडले. एक पडला बघा साऊथ अमेरिका, एक आफ्रिका खंड, इंडिया कॉन्टिनेंट किंवा आपला भारतीय द्वीपसमूह म्हणू त्याला आपण, ओके, महाद्वीप म्हणू, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया, अशा प्रकारे. हा अंटार्क्टिका हा जो आहे हा भूप्रदेश इथंच राहिला, बाकीचे कसे राहिले, वहन करत राहिले. याला तर म्हणतात कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी, वहनाचा सिद्धांत आहे महाद्वीपीय, बरोबर आहे का. आणि हे आहे टुडेची अर्थ किंवा हा आहे आत्ताचा नकाशा बघा पृथ्वी गोलावरचा, कशा प्रकारे आशिया आहे, युरोप आहे, North America, South America, Africa, India. हा जो इंडिया आहे हा ड्रिफ्ट करत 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 वरती युरेशिया प्लेटला जाऊन धडकलेला आहे, लक्षात घ्या. याच्यावरती सुद्धा प्रश्न फॉर्म केले जाऊ शकतात, बरोबर आहे का. हा पुन्हा याची मुवमेंट अशी सरकत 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 हा साऊथ कडून नॉर्थ कडे सरकला आणि इक्विटोरियल क्रॉस करून, विषुववृत्त क्रॉस करून आजचा इंडिया तुम्हाला इथं प्लेस झालेला दिसेल की जो आशिया खंडाच्या दक्षिण भागाला आहे. मुद्दा क्लिअर असेल बघा. एकंदरीत काय या प्रश्नाचं उत्तर लिहिताना तुमच्या लक्षात आलं, एक एक काही काही मिलियन इयर्स अगो हा एक भूखंड होता. पृथ्वीच्या अंतर्गत हालचालींमुळे, बाह्य शक्तींमुळे काय झालं तर त्याचे खंडांमध्ये तुकडे पडले आणि ते तुकडे एकमेकांपासून लांब लांब ढकलले जाऊ लागले. बघा एकंदरीत हा इथं छोटासा भाग तुला तुम्हाला दिसतो बघा मादागास्कर बेटांचा. मादागास्कर बेट अजूनही तुम्हाला आफ्रिका खंडाच्या जवळपासच आढळणार आहे, परंतु तिथंच मादागास्कर बेटाला लागूनच इंडियन सबकॉन्टिनेंट होता. तो सबकॉन्टिनेंट सरकत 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 वरती कुठे गेला, एशियाच्या प्लेटला जाऊन धडकला आणि हिमालयाची निर्मिती झाली. तेही मुद्दा वेगळा आहे, परंतु इथं आपल्याला काय लिहायचं बघा, एकंदरीत हा जो एकच पॅन्जिया होता, एकच भूखंड होता, तो एकच भूखंड आहे कार्बोनिफेरस कालखंडापूर्वीचा. बघा इथं आपण आन्सर रायटिंग प्रोग्रामची प्रॅक्टिस करतो डेली आन्सरची. सो याच्यामध्ये काही टर्म्स अशा येतील की ज्या टर्म्स आपण इतर कोणत्याही सिरीज कितीतरी इतर कोणत्या तरी सिरीजमध्ये डिस्कस करू, पण इथं आपल्याला कोणते कंटेंट त्यात आले पाहिजेत याच्यावरती आपण चर्चा करतो. बघा हा जो पॅन्जिया होता म्हणजे एकच अखंड, एकच अखंड भूखंड, अखंड भूखंड म्हणजे पॅन्जिया कधी होता रे, कार्बोनिफेरस कालखंडाच्या पूर्वी, बरोबर का. मग कार्बोनिफेरस कालखंडाच्या दरम्यान काय झालं तर या पॅन्जियाचे तुकडे पडले आणि त्याचा उत्तर भाग उत्तर गोलार्धात गेला, त्याला लॉरेशिया किंवा अंगारा प्रदेश असं नाव पडलं. पुन्हा काय झालं, दक्षिणाचा जो भाग होता ज्याला गोंडवाना भूमी असं नाव दिलं गेलं. आता हे सगळे एव्हिडन्सेस भूवैज्ञानिकांनी दिलेत आणि वॅगनरनी सुद्धा दिलेले आहेत. पुढे आणि ज्यावेळेस कार्बोनिफेरसचा कालखंड संपून या कार्बोनिफेरस कालखंडानंतर काय झालं तर या लॉरेशिया म्हणजे जे उत्तर उत्तर गोलार्धातला भाग आहे त्या उत्तर गोलार्धातल्या या अंगारा भूमीचा किंवा लॉरेशियाचे भाग होऊन बघा एक उत्तर अमेरिका आणि युरेशिया अशी तयार झाली. आणि पुढे जाऊन काय झालं, या युरेशियाचे बघा युरोप आणि आशिया, म्हणून याला काय म्हटलं जातं, युरेशिया म्हटलं जातं बघा. आणि या गोंडवाना भूमीचं साऊथ साऊथ गोलार्धातील जी गोंडवाना भूमी आहे या गोंडवाना भूमीचे तुकडे जास्त झाल्याचे तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे एकंदरीत काय सांगू शकतो आपण, दक्षिण गोलार्धामध्ये हालचाली खूप जास्त झाल्या शक्तींमुळे, अंतर्गत शक्तींमुळे दक्षिण गोलार्धातील हालचाली भरपूर झाल्या आणि त्यातील असणारे जे भूखंड आहेत त्या भूखंडांचं विस्थापन असेल किंवा त्यांचं वहन जास्त प्रमाणात झाल्याचं लक्षात येईल. कारण की इथे बघा किती खंड तयार होते, दक्षिण अमेरिका आहे, आफ्रिका खंड आहे, मादागास्कर बेट आहे, ओके, भारत आहे, ऑस्ट्रेलिया आहे, अंटार्क्टिका, हे इतके खंड या एका गोंडवाना भूमीचे तयार झाल्याचं तुमच्या लक्षात येऊन जाईल आणि हे तुमच्या आन्सर्स मध्ये असणं अनिवार्य आहे. मुद्दा लक्षात आला, हे तुमचं झालं इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये झालं. आता येईल तुम्हाला मेन बॉडीमध्ये काय लिहायचं आहे. बघा हे आपण आयडियल आन्सर डिस्कस करतोय, ऍज it is जमेल तेवढा प्रयत्न करून आपल्याला हे आन्सर असंच दिलं गेलं पाहिजे. आता आपल्याला मेन बॉडीमध्ये काय लिहायचं आहे, इव्हिडन्सेस कोणते आहेत की ते एव्हिडन्स आपल्याला सांगतायत की हा बाबा हे सगळे खंड काही कित्येक लाखो वर्षांपूर्वी एकच भूभागात होते हे सांगायचंय. मग त्याच्यासाठी एव्हिडन्सेस कोणते कोणते असतील बघा. तर पहिलाच एव्हिडन्स तुमच्या समोर दिसतो जिग्सॉ फिट. आता जिग्सॉ फिट बघा, जर तुम्ही हा जर गेम खेळला असेल तर लक्षात येईल नकाशाचे तुकडे तुकडे केलेले असतात, ते तुकडे जोडायचे आणि एक व्यवस्थित नकाशा तयार होतो, याला आपण म्हणतो जिग्सॉ फिट. ओके, आता हे जिग्सॉ फिट जर तुम्ही जर ह्याचा अभ्यास जर केला जिग्सॉ फिटचा तर तुमच्या लक्षात येईल याला हे का नाव दिलं, तर अटलांटिक महासागर, या अटलांटिक महासागराचा पूर्व भाग आणि पश्चिम भाग, हे पूर्व किनारा म्हणा, पूर्व आणि पश्चिम हे दोन किनारे, हे दोन किनारे एक समान आढळतात किंवा ते एकमेकांना जोडले असता एकदम फिट होतात, म्हणून तर त्याला जिग्सॉ फिट असं म्हटलं जातं. बघा उत्तर अमेरिकेचा पूर्व किनारा आणि युरोपचा पश्चिम किनाऱ्याशी एकमेकांना जर तुम्ही जोडला असता तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की ते दोन भाग एकत्र होते. आणि सोबतच दक्षिण अमेरिकेचा साऊथ अमेरिका आणि आफ्रिका, बघा साऊथ अमेरिकेचा पूर्व किनारा, ओके लक्षात येते का, इथं जर आपण या डायग्राम मध्ये जर पाहिलं तर लक्षात येऊन जाईल इथला साऊथ अमेरिकेचा हा किनारा पूर्व किनारा आणि या आफ्रिका खंडाचा हा पश्चिम किनारा जर एकमेकांना जोडले तर एकमेकांमध्ये ते फिट्ट बसतात. ही कंडिशन आहे, म्हणून याला काय म्हटलं जातं रे, म्हणून याला म्हणतात जिग्सॉ फिट. बरोबर आहे का, हे किनारे एकमेकांशी जोडले तर व्यवस्थित मॅच होतात, बरोबर आहे. हा झाला जिग्सॉ फिटचा हा मुद्दा पहिला झाला. आता दुसरा पुढचा मुद्दा काय असेल तर सारख्याच प्रकारचे आणि समकालीन खडक. आता काय सांगितलं, अटलांटिक ओशन. आता बघा ज्यावेळेस तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची स्टडी करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ॲटलास खूप महत्वाचा आहे. ॲटलास जे ज्याच्यामध्ये ग्राफ आहेत, बरोबर आहे का, नकाशे आहेत, ते नकाशे खूप महत्वाचे आहेत. नकाशाचं वाचन तुम्हाला कळालं पाहिजे. अटलांटिक ओशन कुठे आहे, पॅसिफिक ओशन कुठे आहे, हिंदी महासागर कुठे आहे. म्हणून मुद्दाम ह्या स्लाइडच्या बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा मी जगाचा नकाशाच घेतलाय. लक्षात येते का, जगाचा नकाशाच घेतला ना तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. इथं बघा नॉर्थ अमेरिका आहे, इथं साऊथ अमेरिका आहे, पाठीमागे इथं तुम्हाला आफ्रिका खंड दिसणार आहे. मुद्दामच ते बॅकग्राऊंडमध्ये ते घेतलेलं आहे, लक्षात ठेवा. मग हा जो अटलांटिक ओशियन आहे बघा, उदाहरण दाखल द्यायचं झालं तर या अटलांटिक महासागराच्या दोन्ही किनाऱ्यावर तुम्हाला बघा हे सारख्याच प्रकारचे आणि समकालीन एकाच काळातले दगड आणि सारख्याच प्रकारचे खडक दगड तुम्हाला रॉक्स पाहायला मिळणार आहेत. हा दुसरा एव्हिडन्स आहे. फॉर एक्झाम्पल काही तुम्हाला उदाहरणं द्यायचे. फॉर एक्झाम्पल बघा, स्कॅन्डिनेव्हियन हा जो देश आहे किंवा आयर्लंड असेल, अपेल्शियन पर्वतरांगा असतील, याच्यामधले जे खडक आहेत ते खडक एक प्रकारचेच असणार आहेत. आणि हे काय पुरावे सादर करतात की काही पूर्व काही वर्षांपूर्वी, काही लाख वर्षांपूर्वी हा भाग एकत्र असल्यामुळे एकमेकांपासून ते दुरावले, त्यामुळे तिथले स्ट्रक्चर दगडांचं कसं आहे, सारखंच आहे, खडकांचा प्रकार सारखा आहे, त्यांची वयोमर्यादा सारखी आहे. हे तुम्हाला याच्यामध्ये नमूद करायचं आहे. फॉर एक्झाम्पल अजून उदाहरणादाखल तुम्ही काय लिहू शकता, हा जो ब्राझील देश आहे या ब्राझील देशाच्या पूर्व किनाऱ्यावरती, समुद्र किनाऱ्याशी निगडीत पूर्व किनाऱ्यावर आढळणारे हे जे खडक आहेत आणि आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर आढळणारे खडक आहेत ते बघा एकाच वयाचे आणि दोघांमध्ये साधर्म्य असल्याचं सांगितलंय कोणी, तर भूवैज्ञानिकांनी सांगितलं. हे मुद्दा क्लिअर आहे किंवा भूवैज्ञानिक साम्य त्याच्यामध्ये आढळतं असं नमूद केलेला हा दुसरा पुरावा होतोय. खडकांचा प्रकार आणि खडकांचं वय हा दुसरा पुरावा. पुढे जर याच्याबद्दल अजून लिहायचं झालं तर बघा भूगर्भ शास्त्रीय पुराव्याच्या आधारे काय सांगितलं याच्यामध्ये, तर ज्या पर्वतरांगा आहेत त्या पर्वतरांगांचं स्ट्रक्चर असेल, तिथले खडक असतील, त्यांची वयोमर्यादा असेल, हे सगळं साम्य समानता असली तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. उदाहरणार्थ कोणतं, हा जो अटलांटिक ओशियन आहे, कारण की बघा ज्यावेळेस लॉरेशिया म्हणजे अंगाराभूमी सेपरेट झाली, अंगाराभूमीचा युरोप, युरेशिया आणि उत्तर अमेरिका सेपरेट झाले, या दोघांच्या दरम्यानच तुम्हाला काय भेटतो रे, अटलांटिक महासागर किंवा अटलांटिक ओशियन आढळतोय. आणि या अटलांटिक ओशियनचा पश्चिम किनारा आणि पूर्व किनारा या दोन्ही किनाऱ्यांच्या बाजूला तुम्हाला बघा कॅलेडोनियन आणि हर्सिनियन पर्वतरांगा आढळतात, की दोघी पर्वतरांगांचं उत्पत्ती आणि त्यांचे प्रकार सारखे असलेले तुम्हाला आढळून येणार आहे, त्यांच्यामध्ये समानता तुम्हाला आढळणार आहे. हा झाला तिसरा पुरावा. आता येतो जीवाश्म वितरणाचा पुरावा, चौथ्या नंबरचा पुरावा. आता हे जर तुम्ही नीट पाहिलं बघा, आता जरी तुम्ही हे अभ्यास जर त्याचा केला तर तुमच्या लक्षात येऊन जातं की आफ्रिका खंड असेल, भारताचा महाद्वीप असेल, ऑस्ट्रेलिया असेल, बघा नॉर्थ सॉरी साऊथ अमेरिका असेल, हे ज्या खंडांमध्ये काही किनारी भागातील वनस्पती आहेत जीव आहेत ह्या जीवांमध्ये साधर्म्य असल्यासारखं तुम्हाला आढळणार आहे. फॉर एक्झाम्पल बघा, ग्लोसोप्टेरिस ही वनस्पती, ही वनस्पती तुम्हाला भारताच्या पेनिन्सुलर भारतामध्ये आढळेल, तुम्हाला ऑस्ट्रेलियात आढळेल, ब्राझीलमध्ये म्हणजे साऊथ अमेरिकेमध्ये आढळेल आणि आफ्रिका खंडात सुद्धा ही वनस्पती तुम्हाला आढळेल. आता एखाद्या गोष्टीचं, प्राण्यांचं किंवा वनस्पतीचं अस्तित्व सगळीकडे असतंय, म्हणजे एकंदरीत काय, काही वर्षांपूर्वी ते भूभाग कसे होते, एकत्र होते, म्हणून तर ज्यावेळेस ते सेपरेट झाले त्यावेळेस त्या त्या वनस्पती त्या त्या ठिकाणीच राहिल्याचं तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि या पुरावा जर पाहिला तर तुम्हाला बघा, आता मुद्दा हा मी मुद्दा इथं घेतलाय, आन्सर थोडंसं लेंदी होईल याच्यामुळे, बट मुद्दा का घेतलाय तुम्हाला डिस्कशन करण्यासाठी, तर मे दोन हजार तेवीस, चोवीस मे किंवा तेवीस मे ची ही न्यूज असेल, त्या न्यूज मध्येच दिले बघा की वीस कोटी वर्षांपूर्वीचे जीवाश्म चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात सापडले, की जे कधीचे पुरावे आहेत तर जुरासिक पर्मियन काळातले आहेत, की ज्या काळामध्ये डायनासोर्स अवेलेबल होते. मुद्दा लक्षात घ्या, हे वीस कोटी वर्षांपूर्वीचे ग्लासोप्टेरिस प्रजातीच्या वनस्पतीच्या पानांचे जीवाश्म आढळले. आता हीच वनस्पती आपण आता इथं उदाहरणात घेतली होती का नाही बघा, ग्लोसोप्टेरिस वनस्पतीचे जीवाश्म, बरं आहे का. हे कुठे कुठे आढळतात तुम्हाला? ऑस्ट्रेलिया, भारत, आफ्रिका आणि ब्राझील की साऊथ अमेरिकामध्ये आहे. ओके, आता याचा पुरावा काय झाला, भारतात सुद्धा, भारतात म्हणजे इव्हन महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यामध्ये हे पुरावे आढळले. असे न्यूज आणि डेली currentaffairs पण तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. मग जॉग्राफीचे आन्सर लिहिताना जॉग्राफिकल currentaffairs कोणते असतील हे पण तुमच्या आन्सरमध्ये लिहिलं. हे ज्यावेळेस तुम्ही आन्सर लिहाल त्यावेळेस उत्तर चेक करणाऱ्या चेक करणाऱ्याला म्हणजे तुमचा इम्प्रेशन त्याच्यावरती चांगलं पडू शकतं उत्तराचं. बघा याच्यामध्ये काय सांगितलं, ही भद्रावती आणि वरोरा परिसर आहे जो चंद्रपूर जिल्ह्यातील आहे बघा, भोगावती तालुक्यातील. इथं तुम्हाला काही वर्ष दिवसांपूर्वी हे डायनासोरचे पण जीवाश्म आढळले होते, बरोबर आहे का. म्हणजे मुद्दा काय, हे ग्लासोप्टेरिस ही वृक्ष आहे, हा विशाल डायनासोर सुद्धा त्या काळात जिवंत होता. या दोघांचे पुरावे तुम्हाला सांगत असतात. हा मुद्दा आहे की काही वर्षांपूर्वी हे सगळे भूभाग पॅन्जियाशी निगडीत होते. पॅन्जिया म्हणून एकच भूभाग होता, त्या काळाची ही गोष्ट आहे. हे भूभाग एकमेकांपासून दूर दूर ढकलले गेले, आताचे खंड अस्तित्वात आले, परंतु त्या काळातल्या असणाऱ्या वनस्पती त्यांचे अवशेष आज सुद्धा तुम्हाला त्या वेगवेगळ्या खंडांमध्ये आढळतात. हा पुरावा आहे त्याचा की एकेकाळी ते एकच खंड होता. हा मुद्दा क्लिअर झाला. आणि पुढचा मुद्दा येतोय हिम नदीचा तिलाईट. ओके, हिम नदीचा टिलाईट. आता हे जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल भारतातील जी गाळाची गोंडवाना प्रणाली आहे. आता तुम्हाला हे सुद्धा माहिती असलं पाहिजे की गोंडवाना प्रणाली कुठं असते. ओके, हा प्रकार कुठं असतो, तो सेम बघा दक्षिण गोलार्धातील सहा वेगवेगळ्या भूभागांमध्ये तुम्हाला आढळणार आहे. सहा भूभाग कोणते पाहिले तर आफ्रिका, फोकलँड बेटे, मादागास्कर बेट असतील, अंटार्क्टिका खंड असेल, ऑस्ट्रेलिया खंड असेल, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ही जी गाळाची गोंडवाना प्रणाली आहे जी भारतात आढळते ती तुम्हाला या खंडांमध्ये सुद्धा आढळणार आहे. हे असं का होतं तर काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी, मिलियन इयर्स अगो, कोटी वर्षांपूर्वी ते कसे आहेत, एकच भूभाग असल्याचं लक्षात येऊन जाईल. एकंदरीत इतके जे आपण एव्हिडन्स दिलेत हे एव्हिडन्स आपल्या अँसरसाठी पुष्कळ आहे, कारण की शंभर वर्ड्स मध्ये सांगितले पाच गुणांसाठी एवढे एव्हिडन्स पुष्कळ आहेत आणि हेच सगळ्यात महत्वाचे एव्हिडन्स आहेत. ओके, इतर एव्हिडन्स तुम्ही देत बसायचे नाही, पुरावे देत बसायचे नाही. आता बघा आपण जेवढे नमूद केलेले तथ्य आहेत, पुरावे आहेत, त्यांच्या आधारे आपण असं लिहू शकतो की हे जे खंडीय सॉरी हा खंडीय प्रवाहाचा सिद्धांत किंवा ज्याला आपण काय म्हणतो कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी ही स्पष्ट होते किंवा सिद्ध होते या पुराव्यांच्या अनुषंगाने. बघा एकंदरीत जर पाहिलं याच्यामध्ये अजून एक उहापोह करायचा सांगितला तर बघा ही माकडांची जी प्रजाती आहे, ओके, आता वनस्पती आणि प्राण्यांचे जीवाश्म असतात बरं का, माकड जी ही प्रजातीचे माकड प्रजाती जी आहे ती तुम्हाला फक्त भारतामध्ये, आफ्रिकेमध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये या ठराविक खंडांमध्येच आढळणार आहे. दुसऱ्या इतर कोणत्याही खंडामध्ये तुम्हाला माकड आढळणार नाहीत, हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. याच्यावरून अशा लक्षात येतं की हे तीन खंड एकेकाळी एकत्र होते, मुद्दा क्लिअर असेल. बघा अशाच प्रकारे तुम आपल्याला इथून पुढे डेली बेसिसवरती आन्सर रायटिंग प्रोग्राम सुरू करायचा आहे किंवा बघायचा आहे. आजचा हा व्हिडिओ, आजचा प्रश्न आणि त्याचा कंटेंट तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या ज्या मागणी असतील, तुमच्या ज्या फीडबॅक्स असतील ते सुद्धा मला काय करा चॅट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. Okay, thank you so much. जर तुम्ही पहिल्यांदाच SARVODAYA ACADEMYच्या चॅनलला जॉईन केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you so much.